नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shantiniketan स्कूल ऑफ करिअर या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण science चं इंट्रोडक्शन जे आहे ते बघितलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर एकदा पुन्हा बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला सामान्य विज्ञान म्हणजे general science हा जो विषय आहे हा समजून घ्यायला ते तो जो व्हिडिओ खूप मदत करेल, ज्याच्यामध्ये आपण पूर्ण विज्ञान तीन टप्प्यांमध्ये म्हणजे बायोलॉजीचा सेक्शन, केमिस्ट्रीचा सेक्शन आणि फिजिक्सचा सेक्शन हे तीनही पार्ट आपण डिटेलमध्ये डिस्कस केलेले आहेत, ज्याच्यामध्ये आयोगाने जे प्रश्न विचारलेले आहेत ते किती टॉपिकवरती किती प्रश्न विचारले वगैरे हे सगळं इन डिटेल आपण डिस्कस केलेले आहेत. त्यामुळे तो व्हिडिओ नक्की बघून घ्या. आणि आज आपण जो पार्ट सुरू करतोय तो म्हणजे फिजिक्समधला अगदी सिम्पल आणि सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक, सिम्पल पण आहे, बेसिक पण आहे आणि जो आपल्याला पुढे जाऊन वेगवेगळ्या ज्या आपण कन्सेप्ट अभ्यासणार आहोत तर त्याच्यामध्ये खूप इम्पॉर्टंट आहेत. म्हणजे ज्या वेळेला आपण वर्क, एनर्जी, पॉवर म्हणजे कार्य, ऊर्जा, शक्ती या टॉपिकवरती येतो तेव्हा त्याची बेसिक कन्सेप्ट, त्याचे बेसिक युनिट्स काय आहेत, त्याच्यामध्ये असणं त्याचं डायमेन्शन वगैरे हे कशा पद्धतीनं लिहिलं जातं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आपल्याला महत्त्वाच्या ठरतात की त्याचा बेस स्ट्रॉंग असणं. त्यामुळं फिजिक्समधला हा जो पहिला टॉपिक आहे Measurement, units and measurement किंवा मोजमापन, इम्पॉर्टंट टॉपिक आहेत. प्रश्न याच्यावरती आयोगाने विचारलेले आहेत, हेही लक्षात घ्या. बघा, सुरुवात करूयात. कोणत्याही युनिटला म्हणजे कोणतंही जर समजा आपण एखादी क्वांटिटी म्हणली तर त्याला एक युनिट आपल्याला देणं गरजेचं आहे. सिम्पल एक्झाम्पल, आपण एखाद्या दुकानामध्ये गेलो आणि आपल्याला म्हणजे किराणामध्ये काहीतरी वस्तू घ्यायची असेल तर आपण पर्टिक्युलर त्याला एक अमाऊंट सांगतो की आपल्याला समजा तांदूळ घ्यायचे असेल तर पाच किलो म्हणजे फाईव्ह के जी त्याला एक युनिट सांगणं गरजेचं आहे. आपण असं रॅन्डमली नाही म्हणू शकत आपल्याला आम्हाला हे द्या ते द्या, तर तिथं त्या त्या क्वांटिटीचं किंवा त्या तो जो ऑब्जेक्ट आहे त्याचं युनिट देणं गरजेचं आहे. कोणतंही असेल ते, ग्रॅममध्ये घ्यायचे असेल, के जी मध्ये घ्यायचं असेल, जे असेल ते, त्यासाठी ही जी कन्सेप्ट आहे म्हणजे आपल्या डे टू डे लाईफशी रिलेटेड आहेत. मग याच्यात त्याच्यामध्ये सोबत काय तर त्याचा कन्व्हर्जनचा पण पार्ट येतो. म्हणजे एखादं समजा कापड असेल तर त्याची आपण लेंथ एक मीटर दोन मीटर मोजत असतो, किंवा डिस्टन्स असेल तर ते किलोमीटरमध्ये असेल किंवा मीटरमध्ये असेल, जे काही असेल तर ते सगळे पार्ट याच्यामध्ये इन्क्लूड होतात. तर सगळ्यात महत्त्वाचं येतं की त्या क्वांटिटी समजून घ्यायच्या असतील तर त्या क्वांटिटी कोणत्या टाईपच्या असतात, तर त्याला आपण म्हणतो म्हणजे फिजिकल क्वांटिटी म्हणतो, एक भौतिक राशी आहे. म्हणजे ज्या क्वांटिटी आपण विचार करताना त्याला काहीतरी एक Measurement असेल तर त्याला आपण काय म्हणतो, भौतिक राशी किंवा फिजिकल क्वांटिटी. आता कोणकोणत्या येतात तर समोर तुम्ही बघतात बघा, वस्तुमान म्हणजेच इंग्लिशमध्ये याला म्हणतो आपण मास. एखाद्या ऑब्जेक्टचं मास किंवा वस्तूचं वस्तुमान ही एक फिजिकल क्वांटिटी आहे. त्यानंतर वजन, वजन बघा, वजन म्हणजेच वेट. आता सगळ्यात महत्वाचं मास आणि वेट म्हणजे वस्तुमान आणि वजन या दोन वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. नाहीतर आपण वजनालाच त्या वस्तूचं वस्तुमान समजतो किंवा वस्तुमानालाच त्या वस्तूचं वजन समजतो, असं नाहीये. त्या दोन्ही वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत. कोणत्या त्या त्याच्यामध्ये असणारा डिफरन्स येता येत्या व्हिडिओमध्ये आपलं पूर्ण होणारच आहे, पण तो डिफरन्स दोघांमध्ये आहे. त्यानंतर येतं अंतर म्हणजेच आपण डिस्टन्स म्हणू शकतो. Then वेग बघा व्हेलॉसिटी. त्यानंतर आहे टेम्परेचर तापमान.
Then आकारमान म्हणजेच त्याचं असणारं व्हॉल्यूम. या सगळ्या गोष्टी या राशींना आपण काय म्हणतो? भौतिक राशी. फॉर एक्झाम्पल म्हणून इथं घेतलेल्या आहेत, याच्यामध्ये भरपूर सगळ्या आहेत. पुन्हा डेन्सिटी आहे, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये काय होतात? इन्क्लूड होतात. स्पीड असेल, वेलॉसिटी तर घेतलं, या सगळ्या काय आहेत तर फिजिकल क्वांटिटी आहेत. ठीक आहे, ते एक जनरल आयडिया म्हणून इथं बघा, या एक्झाम्पल झाले. त्यानंतर भौतिक राशी जेव्हा आपण रिप्रेझेंट करतो तेव्हा आपल्याला कशाची गरज असते? तर त्यांच्या मॅग्निट्यूड आणि त्याची व्हॅल्यू. म्हणजे मॅग्निट्यूड सांगण्यासाठी आपल्याला कशाची गरज आहे तर त्याची व्हॅल्यू आणि युनिटचं. जसं तुम्हाला म्हटलं की आता दुकानामध्ये गेलो आणि समजा आपल्याला तांदूळ घ्यायचे असेल तर पाच ही काय झाली त्याचं, तर पाच हे त्याचं मूल्य झालं, व्हॅल्यू झाली, आणि आपल्याला ते युनिटमध्ये घ्यायचं म्हणजे त्याची केजी हे त्याचं काय झालं, युनिट झालं. तर या दोन्ही गोष्टींची आपल्याला आवश्यकता असते कोणताही जेव्हा एखादा ऑब्जेक्टचा आपण विचार करतो त्यावेळेला. त्याच क्वांटिटीनं आपण काय म्हणतो तर फिजिकल क्वांटिटी. बघा जनरल पार्ट येतो. पुढे जर गेलो तर त्याच क्वांटिटी कोणकोणत्या टाईपमध्ये डिवाइड होतात. बेसिक जर क्लासिफिकेशन बघितलं तर ह्याच्यामध्ये पहिलं क्लासिफिकेशन पडतं that is fundamental quantity आणि derived quantity. What is mean by fundamental quantity? तर फंडामेंटल क्वांटिटीला बघा मराठीमध्ये याला म्हणतात मूलभूत राशी. बघा मूलभूत राशी. Then derived quantity, what is mean by derived quantity? Derived quantity म्हणजे काय, ज्या तयार केलेल्या आहेत किंवा साधलेल्या आहेत, याला मराठीमध्ये साधित राशी म्हणून ओळखलं जातं. बघा साधित राशी. आता याचा पार्ट येतो की फंडामेंटल क्वांटिटी कुणाला म्हणायचं, तर बघा ज्या क्वांटिटी आपण रिप्रेझेंट करताना, बघा ज्या क्वांटिटी रिप्रेझेंट करताना आपल्याला फक्त सिंगल युनिटची गरज आहे, सिंगल एककामध्ये आपण त्या क्वांटिटी रिप्रेझेंट करू शकतो, त्या क्वांटिटी इतर दुसऱ्या कोणत्याही क्वांटिटीवरती डिपेंड नाहीयेत, त्या काय आहेत, इंडिपेंडंट आहेत, त्या क्वांटिटीना आपण म्हणतो मूलभूत राशी. सिंपल एक्झाम्पल घेऊन समजून बघूयात. बघा लेंथ म्हणजे लांबी, हे जर विचार केलं तर लांबी आपण रिप्रेझेंट करताना काय म्हणतो, जर एम के सिस्टीमनुसार घेतलं तर मीटर मध्ये सांगितली जाते, बरोबर आहे. म्हणजे ही क्वांटिटी रिप्रेझेंट करताना आपल्याला काय गरजेचं आहे तर एकाच युनिटची गरज आहे, that is metre. त्यामुळे लांबी हे कशामध्ये आलं, मीटर मूलभूत राशीमध्ये आलं. दुसरं अजून एखादं एक्झाम्पल घेतलं, रुंदी पण घेऊ शकतो याच्यामध्ये. त्यानंतर आहे टाइम, वेळ. टाइम कशामध्ये सांगतो आपण तर सेकंडमध्ये सांगतो. सेकंड हे सिंगल युनिट आहे, त्यामुळे याला आपण काय म्हणतो, it is a fundamental or basic quantity. फंडामेंटलला अजून एक शब्द आपण वापरू शकतो, that is basic quantity. Clear आहे? फंडामेंटल क्वांटिटी ज्या क्वांटिटी रिप्रेझेंट करताना आपल्याला इतर कोणत्याही क्वांटिटीची गरज लागत नाही. ठीक आहे. आता याच्याशी रिलेटेड आपण जर डिराइव्ड क्वांटिटी मध्ये आलो, बघा साधलेल्या म्हणजे तयार केलेल्या, सिंपल एक्झाम्पल घेऊया. जसं इथं आपण लांबी घेतलं होतं तसं जर मी समजा इथं म्हटलं की क्षेत्रफळ म्हणजेच एरिया घेतलं, बघा, क्षेत्रफळ किंवा एरिया म्हटलं, समजा आपण एखाद्या चौकोनाचं क्षेत्रफळ वगैरे घ्यायचं झालं तर आपण काय म्हणतो, लांबी गुणिले रुंदी, म्हणजे लेंथ इंटू ब्रेड्थ ह्याच्यामध्ये आली. मग याच्यामध्ये लांबीचं युनिट काय आहे तर मीटर, आणि रुंदीचं पण युनिट काय असणार आहे मीटर. म्हणजे क्षेत्रफळाचं युनिट काय झालं मीटर स्क्वेअर, म्हणजे मीटरचा वर्ग. म्हणजे इथं काय आहे तर दोन बेसिक क्वांटिटी एकत्र येऊन एक नवीन क्वांटिटी तयार झालेली आहे किंवा साधलेली आहे, that is derived, तयार झालेली क्वांटिटी असणार आहे. म्हणजेच दोन किंवा दोन पेक्षा जास्त फंडामेंटल क्वांटिटीज एकत्र येतात आणि एक नवीन क्वांटिटी तयार करतात, त्याला आपण काय म्हणतो तर डिराइव्ड क्वांटिटी किंवा साधित राशी म्हणून ओळखलं जातं. ठीक आहे, हे झालं एक क्षेत्रफळ. सिंपल अजून एक विचार केला, <clears throat> volume. बघा व्हॉल्यूम वस्तूचं आकारमान जर असेल तर त्या केसमध्ये आपण त्याच्या लांबीचा पण विचार करतो, रुंदीचा पण विचार करतो आणि त्याच्या हाईटचा पण विचार करतो. म्हणजे इथं जर व्हॉल्यूमचं युनिट बघितलं <clears throat> तर ते काय असणार आहे मीटर क्यूब. ठीक आहे, हे झालं बेसिक पार्टमध्ये. म्हणजे बघा फंडामेंटल क्वांटिटी आणि डिराइव्ड क्वांटिटी. फंडामेंटल क्वांटिटी म्हणजे काय, परत एकदा रिपीट करते, ज्या क्वांटिटी रिप्रेझेंट करताना आपल्याला फक्त सिंगल युनिटची गरज आहे किंवा त्या क्वांटिटी इतर कोणत्याही अदर क्वांटिटीज वरती डिपेंड नाही आहेत. आणि what is mean by derived quantity? Derived quantity are derived from two or more fundamental quantity. दोन किंवा दोन पेक्षा जास्त फंडामेंटल क्वांटिटीज पासून या तयार झालेल्या असणार आहेत. ठीक आहे, समजलंय का बघा. नेक्स्ट याच्यामध्ये आता एक्झाम्पल येत जाणार आहेत, जशा जशा आपल्या क्वांटिटी वाढत जातील तसं तसं तुम्हाला याच्यामध्ये अजून ज्या क्वांटिटीज आहेत त्या सुद्धा समजत जाणार आहेत. अजून मी पाहिजे तर इथे एक एक्झाम्पल घेते. फॉर एक्झाम्पल बल ही जर क्वांटिटी आपण विचार केली, बघा बल म्हणजे फोर्स, ही फोर्स ही क्वांटिटी कशावरती डिपेंड आहे तर वस्तूचं वस्तुमान म्हणजेच मास इंटू ऍक्सलरेशन. त्यामुळे फोर्स ही कशामध्ये येते तर ही डिराइव्ड क्वांटिटीमध्ये येते, राईट. तर अशा पद्धतीच्या या क्वांटिटी फंडामेंटल आणि डिराइव्ड क्वांटिटीमध्ये डिवाइड होतात. नेक्स्ट पार्ट बघूयात. नेक्स्ट पार्ट येतो which is very very important, that is scalar quantity and vector quantity. बघा आता स्केलर क्वांटिटी आणि वेक्टर क्वांटिटी मध्ये काय डिफरन्स येतो, याला आपण मराठीमध्ये स्केलर क्वांटिटीला अदिश राशी म्हणतात, अदिश राशी. आणि वेक्टर क्वांटिटी म्हणजे काय तर याला म्हटलं जातं सदिश राशी, सदिश राशी. बघा बघा जेव्हा एखादी क्वांटिटी रिप्रेझेंट करताना आपल्याला दिशेची गरज नाहीये, म्हणजे डिरेक्शनची आपल्याला आवश्यकता नसते, फक्त त्याच्या मॅग्निट्यूडची गरज असते, त्या क्वांटिटीजना आपण काय म्हणतो तर स्केलार क्वांटिटी. बघा ज्या क्वांटिटी रिप्रेझेंट करताना आपल्याला कशाची आवश्यकता आहे, फक्त त्याच्या परिमाणांचीच आवश्यकता असते. परिमाण म्हणजेच काय तर त्याचा असणारा मॅग्निट्यूड, याला आपण म्हणतो स्केलार क्वांटिटी. ठीक आहे, स्केलर क्वांटिटीला आपल्याला कशाची आवश्यकता आहे, फक्त मॅग्निट्यूडची आवश्यकता आहे. आणि what is mean by vector quantity, तर वेक्टर क्वांटिटी रिप्रेझेंट करताना आपल्याला magnitude as well as direction म्हणजे परिमाण, बघा परिमाण व दिशा परिमाण व दिशा म्हणजेच मॅग्निट्यूड अँड डिरेक्शन या दोघांचीही आवश्यकता असते. त्यावेळेला आपण काय म्हणतो, त्या क्वांटिटी कशामध्ये येतात तर वेक्टर क्वांटिटीमध्ये येतात. एक्झाम्पल घेऊन समजून समजून घेऊयात. बघा, ज्या वेळेला आपण असं म्हणतो की बेसिक क्वांटिटी, जेव्हा आपण फंडामेंटल अँड डिराइव्ड क्वांटिटीवरती येतो, असं काही नेसेसरी नाहीये. हा पॉईंट पण क्लिअर करा इथेच. ज्या क्वांटिटी फंडामेंटल आहेत त्या स्केलारमध्ये येतात आणि ज्या डिराइव्ड आहेत त्या वेक्टरमध्ये येतात, not necessary. कोणतीही क्वांटिटी कुठेही येऊ शकते, त्याच्या त्याच्यामध्ये असणारा जो फॉर्म्युला आहे किंवा ती जी कन्सेप्ट आहे त्याच्यावरती ते डिपेंड असणार आहे, पण त्याचा आणि याचा असा संबंध डायरेक्टली नाही. स्केलर क्वांटिटी म्हणजे याच्यामध्ये फक्त मॅग्निट्यूड लागणार आहे. फॉर एक्झाम्पल टाइम म्हटलं, वेळ. वेळ सांगताना आपल्याला दिशेची आवश्यकता आहे का? तर नाही. फक्त आपल्याला काय लागतं, त्या वेळेचं जे मॅग्निट्यूड, जी व्हॅल्यू आहे तेवढीच आपल्याला गरज असते. त्यामुळे वेळ ही कशामध्ये येते, स्केलर क्वांटिटीमध्ये येते. ठीक आहे, वेळ झाली स्केलर क्वांटिटीमध्ये. दुसरं याच्यामध्ये एक्झाम्पल आपण देऊ शकतो बघा, डिस्टन्स. डिस्टन्स म्हणजेच याला मराठीमध्ये अंतर असं म्हटलं जातं. डिस्टन्स ही कशामध्ये येते, स्केलर क्वांटिटीमध्ये येते. आणि याचा जर विचार केला आपण, बघा, जर आपण वेक्टर क्वांटिटीचा जर विचार केला तर इकडे डिस्टन्स आहे आणि या बाजूला आपल्या असणार आहे डिस्प्लेसमेंट. बघा, डिस्प्लेसमेंट, डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट दोन वेगवेगळ्या कन्सेप्ट येतात. पुढच्या व्हिडिओजमध्ये मी मगाशी जसं सांगितलं तशा या कन्सेप्ट एक एक आपण करत जाणार आहोत. डिस्प्लेसमेंट म्हणजेच याला आपण मराठीमध्ये म्हणतो विस्थापन. विस्थापन ही कशामध्ये येते, वेक्टर क्वांटिटीमध्ये येते. डिस्टन्स अंतर ही स्केलर क्वांटिटी आहे आणि डिस्प्लेसमेंट म्हणजेच विस्थापन ही कशामध्ये येते, वेक्टर क्वांटिटीमध्ये येते. पुढं जर समजा आपण म्हटलं की त्वरण, बघा त्वरण, त्वरण कशामध्ये येणार आहे, त्वरणला आपण ऍक्सलरेशन म्हणतोय, तर त्वरण ही कशामध्ये येते, तर वेक्टर क्वांटिटीमध्ये येते. त्वरण that is acceleration. ठीक आहे. त्यानंतर स्पीड अँड व्हेलॉसिटी या दोन वेगवेगळ्या कन्सेप्ट येतात. तर त्यापैकी स्पीड जी आहे, स्पीड येतं स्केलर क्वांटिटीमध्ये आणि जर व्हेलॉसिटी, व्हेलॉसिटीचा जर विचार केला, व्हेलॉसिटीला आपण मराठीमध्ये वेग असं म्हणतो, तर व्हेलॉसिटी कशामध्ये येते, वेक्टर क्वांटिटीमध्ये येते आणि स्पीडला मराठीमध्ये चाल असं म्हणतात. ठीक आहे, ह्या झाल्या स्केलर क्वांटिटी आणि हे झाले वेक्टर क्वांटिटी. Then अजून एखादं एक्झाम्पल घेतलं, समजा आपण म्हटलं की जसं मगाशी घेतलं होतं force, force is equal to again mass into acceleration. याच्यामध्ये मास ही स्केलरमध्ये येते. बघा याच्यामध्ये असणारं मास म्हणजे वस्तूचं वस्तुमान हे कशामध्ये आहे, स्केलर क्वांटिटीमध्ये आहे मास. आणि वस्तूचं वजन, बघा वजन म्हणजेच वेट ही कशामध्ये येते? वेक्टर क्वांटिटीमध्ये येते. कारण वेट जेव्हा आपण कन्सिडर करतो तेव्हा त्याच्यावरती ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी म्हणजेच गुरुत्वीय त्वरण हे कार्यरत असतं असं कन्सिडर करूनच वजन सांगितलं जातं. त्यामुळे तिथं ती व्हॅल्यू जीची जी व्हॅल्यू असते ही वेक्टर क्वांटिटी येते, कारण towards the centre of earth, पृथ्वीच्या केंद्रकाच्या दिशेनं ते आपलं गुरुत्वीय बल काय असतं, कार्यरत असतं किंवा गुरुत्वीय त्वरण ऍक्ट असतं. त्यामुळे वजन ही कशामध्ये येते तर वेक्टर क्वांटिटीमध्ये येते. त्यामुळे फोर्समध्ये जर विचार केला तर फोर्समध्ये मास ही स्केलर क्वांटिटी आहे, राईट. पण ऍक्सलरेशनचा जर विचार केला तर ऍक्सलरेशन कशामध्ये येते? वेक्टर क्वांटिटीमध्ये, त्वरण. त्यामुळे फोर्स ही सुद्धा कशामध्ये येणार आहे तर वेक्टर क्वांटिटीमध्ये येणार आहे. ठीक आहे, बघा त्यानंतर वर्क एनर्जीचा जर विचार केला तर वर्क एनर्जी आपल्या स्केलर क्वांटिटीमध्ये येतात. तर अशा पद्धतीने प्रत्येक क्वांटिटी आपल्याला कोणत्या प्रकारामध्ये विभागली जाते हे माहिती असणं गरजेचं आहे, कारण डायरेक्टली प्रश्न इथं वन लाईनर फॉर्मॅटमध्ये सुद्धा विचारले जातात. ठीक आहे, पुढे जाऊयात. मग या जे Measurement आपण करतोय की याला हे युनिट आहे किंवा एक स्टँडर्ड जो फॉर्मॅट आपण म्हणतोय तर ते कोणत्या पद्धतीनं केलं जातं, तर त्याच्याशी रिलेटेड हा पॉईंट आहे. प्रचलित ज्या मापन पद्धती आहेत, ज्या मेजरमेंटच्या ज्या मेथड्स आहेत त्या कोणत्या आहेत, तर त्या दोन मेथड्स आहेत. एक सिस्टीम आहे एम के एस सिस्टीम आणि दुसरी आहे सी जी एस सिस्टीम. आता what is mean by M K S system? M K S it is metre, त्याच्या नावातच आहे मीटर, then K G किंवा किलोग्रॅम आणि सेकंद म्हणजेच टाइम. आणि सीजीएस सिस्टीम म्हणजे काय असणार आहे? ऑब्व्हियसली बघा विचार करा, इकडं मीटर आहे तर तिकडं काय असणार आहे, याचं सेंटीमीटर असणार आहे. Then इथं किलोग्रॅम आहे, तिकडं ग्रॅम मध्ये असणार आहे. आणि इकडं सेकंद आहे, टाइमचं मात्र युनिट चेंज होत नाही, टाइम हे दोन्ही युनिटमध्ये सेमच राहतं सेकंदमध्ये. That is M K S means what? Metre, K G, second. आणि what is C G S? Centimetre, gram, second. आपल्याला एक अजून बेसिक कन्सेप्ट याच्यामध्ये माहिती पाहिजे. समजा एक K G is equal to किती ग्रॅम असतात बघा, one K G is equal to one thousand gram. हे माहिती पाहिजे. आता हे माहिती आहे, पण ह्याला जर पॉवर मध्ये विचारलं तर मात्र मग कन्फ्युजन होतं बऱ्याच मुलांचं की पॉवर मध्ये म्हटलं तर टेनची पॉवर दोन लिहायची का तीन लिहायची, तर इथं टेनची पॉवर एवढं लक्षात ठेवायचं, एक वरती जेवढ्या झिरोज आहेत तेवढे त्याची काय असणार आहे, पॉवर असणार आहे. नाहीतर ते टेनची टू गेला तर ते टेनचा स्क्वेअर हंड्रेड येणार आहे, तसं नाहीये. इथं टेनची पॉवर काय असणार आहे बघा, टेनची पॉवर असेल थ्री, म्हणजे ten raise to three gram मध्ये, right. One K G is equal to किती असणार आहे, ten raise to three gram. One thousand gram आपल्याला माहिती आहे, पण आपण लिहिताना किंवा जेव्हा प्रश्न विचारले जातात तेव्हा ते पॉवरच्या फॉर्मॅटमध्ये विचारले जातात, त्यामुळे ही कन्सेप्ट इथं क्लिअर करून घ्या. आणि आता जर रिव्हर्स फॉर्मॅटमध्ये विचारलं, कारण तिथंही कन्फ्युजन होतं मुलांचं, ज्या वेळेला केजीचं ग्रॅममध्ये करताना सोपं आहे ते पटकन होतं, पण हे जर उलटं विचारलं तर म्हणजे one gram is equal to how many K G जर विचारलं तर एवढं लक्षात ठेवा की ten raise to plus three इकडे येणार आहे आणि त्याला डिवाइड होणार आहे. मग डिवाइड जर असेल तर ती पॉवर वरती गेली तर ten raise to minus three अशी पॉवर असणार आहे.
ठीक आहे, हे पुढे जाऊन येणार आहे, फक्त एक जनरल इथं आयडिया देण्यासाठी इथं मेन्शन केलेले आहेत. ठीक आहे, one K G is equal to one thousand gram. Then मीटरमध्ये घेतलं, मीटरचं सेंटीमीटरमध्ये करायचं असेल आपल्याला तर तेही माहिती पाहिजे. काय असतं आपलं? One centimetre is equal one metre is equal to, बघा one metre is equal to one metre is equal to hundred centimetre. म्हणजेच पॉवरमध्ये जर रिप्रेझेंट केलं तर it is ten raise to two, दोनचा दुसरा घात एवढं सेंटीमीटर असणार आहे वन मीटरची व्हॅल्यू. क्लिअर आहे? M K system means what? Metre, K G and second. आणि सीजीएस म्हणजे काय? सेंटीमीटर, ग्रॅम आणि सेकंड. क्लिअर आहे? याच्यामध्येच आता एम के सिस्टीम जी आहे यालाच एक दुसरं नाव आहे, that is S I system. काही जणांनी ऐकलंही असेल S I system, system international. तो पार्ट आपण पुढे बघूयात. इथपर्यंत क्लिअर आहे M K S and C G S system. हे कन्व्हर्जन आहे, हळूहळू आपल्याला एक एक गोष्टी जेव्हा क्लिअर होतील तेव्हा या सगळ्या गोष्टींमध्ये असणारं रिलेशन आपल्याला बघत जायचं आहे. सेकंडचं राहिलं, सेकंड दोन्हीकडे आपलं काय येत तर कॉमनच असणार आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात. एस आय सिस्टीम आताच म्हटलं की S I system, system international ही पद्धत जी आहे ही यालाच एम के एस सिस्टीम म्हणून सुद्धा ओळखलं जातं. म्हणजेच काय तर एम के एस सिस्टीम मध्ये जे स्टँडर्ड युनिट आहेत तेच युनिट्स एस आय सिस्टीम मध्ये सांगितलेले आहेत. पण एस आय सिस्टीम मध्ये किती क्वांटिटीज रिप्रेझेंट केलेल्या आहेत तर एस आय सिस्टीम मध्ये सेव्हन क्वांटिटीज सांगितलेल्या आहेत, म्हणजे सात राशी दिलेल्या आहेत. त्या सात राशींचे आपल्याला युनिट्स माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, M K S system it is nothing but S I system, system international. आणि कोणत्या सात सात क्वांटिटी आहेत तर त्या सात क्वांटिटी कोणत्या आहेत तर बघा, पहिली क्वांटिटी येते ती म्हणजे लांबी, लेंथ. युनिट काय आहे त्याचं? मीटर. आणि त्याचं नोटेशन म्हणजे सिम्बॉल जे आहेत हे काय असतं? स्मॉल एम. लक्षात घ्या, स्मॉल एम, चिन्ह कधीही बदलायची नाहीत किंवा चिन्ह त्याच फॉर्मॅटमध्ये राहायचं, याला कॅपिटल एम म्हणायचं नाही. लांबी, लेंथ, मीटर, केजी मध्ये. Then वस्तूचं मास आहे, वजन इथं म्हटलेलं आहे, पण ही कन्सेप्ट कशामध्ये येते तर वस्तूचं वस्तुमान असणार आहे. ठीक आहे, मास आहे that is KG मध्ये. ठीक आहे, किलोग्रॅम त्याचा आहे आणि नोटेशन काय आहे? केजी. Then time unit आहे सेकंड आणि सिम्बॉल आहे स्मॉल एस. Then temperature खूप इम्पॉर्टंट आहे हा टेम्परेचर, कारण हे आपल्याला माहिती आहे, आपलं एम के सिस्टीमचंच इथं आहे. टेम्परेचरचा जर विचार केला तर टेम्परेचर आपल्याला जनरली वाटतं की ते डिग्री सेल्सिअस वगैरे मध्ये आहे, तर नाही. टेम्परेचर हे कशामध्ये रिप्रेझेंट केलं जातं तर केल्विन मध्ये रिप्रेझेंट केलं जातं. आणि याचा सिम्बॉल काय आहे तर कॅपिटल के, कॅपिटल के हा त्याचा सिम्बॉल असणार आहे. Then electric current, विद्युत धारा जर बघितली, <clears throat> unit आहे याचा अँपियर, इलेक्ट्रिक करंटचं, आणि कॅपिटल ए हा त्याचा सिम्बॉल आहे. आपण फक्त एक जनरल याचे हे बघतोय, याचं डिटेल आपल्या व्हिडिओजमध्ये येत राहणारच आहे माहिती. Then luminous intensity म्हणजे तेजस्वी तीव्रता, प्रकाशाची जी इंटेन्सिटी तीव्रता असते, ल्युमिनस इंटेन्सिटी ज्याला म्हणतात, याचं युनिट आहे कॅन्डेला. बघा युनिट काय आहे कॅन्डेला, आणि नोटेशन काय आहे तर C D, small C D कॅन्डेलाचं notation असेल. Then याच्यातली लास्ट क्वांटिटी येते पदार्थाची राशी म्हणजेच amount of substance. Amount of substance unit आहे मोल, मोलमध्ये रिप्रेझेंट करतात आणि नोटेशन आहे त्याचं एम ओ एल, स्मॉलमध्ये एम ओ एल रिप्रेझेंट केलं जातं. या आपल्या सात फंडामेंटल क्वांटिटीज किंवा या सात आपल्या एस I सिस्टीममध्ये रिप्रेझेंट केल्या जाणाऱ्या क्वांटिटी. एस I सिस्टीममध्ये मगाशी सांगितलं बघा, सात क्वांटिटी आपल्या याच्यामध्ये कव्हर होतात. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला units and measurement हा जो बेसिक पार्ट आहे या व्हिडिओमध्ये कव्हर झालेला आहे. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सपर्यंत नक्की शेअर करा. Thank you, thank you so much.